आणि आता तुमच्या या प्रकल्पातून तयार झालेला म्हणजे मुरघास असेल, जिरेनियम ऑईल असेल किंवा इतर सुगंधी तेल असेल, याची विक्री व्यवस्था तुम्ही कशा पद्धतीने उभी केली?
हां, आता मुरघाससाठी सायलेज ॲक्च्युली खरं मक्याचा जो दाण्यासहित जो असतो त्याला सायलेज म्हणतात. तर सायलेज उत्पादन घेणं तर आम्ही सुरू केलं. पहिल्या वर्षी जी खरी अडचण आली आम्हाला, म्हणजे आपण बऱ्याच वेळा म्हणतो की आपण पीक पीक पिकवतो पण विकता येत नाही. याच्यामध्ये सुद्धा आपण बनवला मुरघास पण तो विक्री करणे याच्यात आम्हाला खूप अडचणी आल्या सुरुवातीला. त्याचं कारण असं की ही जी संकल्पना आहे सायलेजची ही आपल्या भागात अजूनही रुजलेली नाही. आता आमचं तिसरं वर्ष आहे तरीसुद्धा मोजकेच दुग्ध व्यावसायिक त्याचा वापर करतायत. आणि त्याच्यामुळे मग शेवटी जेव्हा आमचं पहिल्या वर्षी मग आम्ही सांभाळूनच काम सुरू केलं. पहिल्या वर्षी आम्ही अगदी 100च टन माल बनवला, कारण आम्हाला खात्री नव्हती की ते कुठे विकला जाईल. म्हणून मग आम्ही सुरुवात 100 टनापासून केली पहिल्या सीझनमध्ये. मग जसं लोकल कुठेच मार्केटिंग नव्हतं, फार कमी लोक घेत होते, घेऊन जायचे, पण त्यांना ते कसा वापरायचा किंवा कुठल्या पद्धतीने ते करायचं याचं प्रशिक्षणच नव्हतं किंवा त्या बाबतीत ज्ञान नसल्यामुळे आम्हाला खूप अडचण यायला. काही काळ असा गेला की आपला हा प्रोजेक्ट फेल होतो की काय असं वाटायला लागलं होतं. पण मग परत काही ठिकाणी जिथं मोठे मोठे गोठे आहेत, मुंबई, पुणे, नाशिक, सुरत, जिथं चाऱ्याची खूप या सायलेजची खूप गरज असं जेव्हा जसं कळालं, मग प्रत्यक्ष त्या यांना भेट घेऊन त्यांना आम्ही आमचे काही सॅम्पल्स पाठवले आधी. जेव्हा त्यांना कळालं की चांगल्या क्वालिटीचं आहे, कारण ते सायलेज जो पूर्वी वापरत होते तो मॅन्युअली बनवलेला सायलेज आणि हा यांत्रिक पद्धतीने बनवण्याचाच खूप फरक आहे. तो मॅन्युअली बनवलेला मोठ्या गाठी किंवा ते ह्याच्यात बऱ्याच वेळा तो खराब होतो किंवा संपूर्ण पद्धतीने तो हवाबंद होत नसल्यामुळे त्याची क्वालिटी जी आहे ती चांगली येत नाही किंवा क्रशिंग जे करायचं असतं सायलेजमध्ये मक्याचे दाणे फुटले पाहिजेत अशा पद्धतीचं क्रशर लागतं, अशा पद्धतीचा तो हार्वेस्टर लागतो, जो आम्ही घेतला होता जवळजवळ तो 35 लाखाचा आहे आमचा. आणि त्याच्यामुळे मग आमची क्वालिटी मात्र चांगलीच होती. तो अभ्यास करूनच आम्ही ते सगळं केलं होतं, फक्त ते मार्केटपर्यंत पोचणं महत्त्वाचं होतं. म्हणून मग जसं एक आम्ही त्या लोकांपर्यंत पोचलो, मग आमची ती मागणी वाढली आणि मग हळूहळू दरवर्षी आमच्या याच्यामध्ये सतत मागणी वाढत आहे. आणि आत्ता प्रयत्नांती लोकल आपल्या भागातलेही बरेचसे शेतकरी जसं यूट्यूबवर किंवा इतर याच्यात माध्यमातून आता सायलेजचं महत्त्व त्यांना पटायला लागलेलं आहे. आणि मग आता त्याचे बऱ्यापैकी आम्हाला सोपं जात आहे आता सगळं करणं आणि मार्केटिंग सोपं झालं आहे.
Yes sir. आपल्या शेतकरी गटाच्या माध्यमातून तुमच्या शेतकरी गटाचे जे काही सभासद आहेत यांना त्याचा फायदा कसा झाला?
आता मक्याच्या बाबतीतच मी स्पेसिफिकली बोलतो की मका सायलेजसाठी जेव्हा आपण घेतो तर हा साधारण 85 ते 80 दिवसामध्ये आपण त्याचं हार्वेस्टिंग करतो. तर आम्ही हार्वेस्टर स्वतः घेतला आहे, त्याची वाहतूक गटच करतो, ही सगळी मॅनेजमेंट गट करणार. शेतकऱ्याने फक्त तो लावायचा आहे आणि 85 दिवस 90 दिवसाचा झाला की तो त्याला दुधावर किंवा चिकावर जेव्हा दाणा येतो जो आपण भाजून खातो त्या स्टेजला आला की त्याने फक्त कंपनीला गटाला कळवायचं आहे की माझा मका आता तयार आहे. मग आपल्या गटाची हार्वेस्टर तिथं जातं, ते काढून आणतं आणि मग सुरुवातीला आम्ही साधारण 1800 रुपये टनापासून त्या कुट्टीला सुरुवातीला रेट दिला होता, कारण मार्केटमध्ये सायलेजची किंमत कमी होती. तरी मग तरीसुद्धा त्याला त्या 1.5 महिना त्याचा जवळजवळ शेत आधी खाली होतं, त्याचा फायदा पहिला. नंतर दुसरा एक फायदा की मक्या पीक हे जे साधारण अहिराणी भाषेमध्ये किंवा रुटीन भाषेमध्ये असं म्हणतात की बऱ्यापैकी खादाड पीक आहे असं म्हटलं जातं. म्हणजे तो जमिनीचा खूप कस ओढून घेतो जेव्हा तो पूर्ण दाणा तयार होतो. तर मुरघास आणि सायलेजसाठी जेव्हा आपण मका घेतो कोवळे दाणे असताना, तर एक शास्त्रीय पद्धतीने प्रूव्ह झालेलं आहे, हे सुद्धा मी लोकांना पटवून दिलं आम्ही की त्याच्यात शेतकऱ्याला फायदा का की त्याचा कस जो आहे तो फक्त 30% जातो, 70% कस त्याचा वाचतो पूर्ण दाणे घेताना. त्याच्यामुळे त्याचा तो एक फायदा, 1.5 महिना आधी शेत खाली झालं आणि मका पूर्ण दाणा घेऊन मग त्याला लागणारी मजुरी, कधीतरी उभं पीक असतं, मग वातावरणात बदल होतो, पाऊस येतो, मग तो आडवा पडतो, हे जे काही पुढचे धोके आहेत 1-1.5 महिन्याचे, ते धोकेही त्याचे टळत आहेत, त्याचं शेत लवकर खाली होतं आहे आणि त्याला एक गॅरंटेड आम्ही जो काही भाव ठरवून दिलेला आहे तो त्याला निश्चित मिळतो. मार्केटमध्ये काही फ्लक्च्युएशन झालं तरी आम्ही त्याच्यात जो रेट ठरवला जातो प्रत्येक सीझनच्या आधी तो आम्ही त्याला 100% देतो, कारण आम्हाला खात्री प्रोसेसिंग करून या सायलेजला पुढे मार्केटिंग चांगलं आहे. त्याच्यामुळे एक शाश्वत त्याला मार्केटिंगचा त्याच्या पिकाला योग्य भाव दिला जातो, त्याचं शेत लवकर खाली होतं, त्याला मजुरीची कुठल्याही प्रकारची चिंता नाही, त्याने फक्त ह्यामुळे मग शेतकऱ्याला. आणि एक वेळ तर अशी आली होती की आम्ही साधारण त्यांना भाव दिला होता 2200 रुपये टनाचा, पण अचानक मार्केटमध्ये सायलेजची टंचाई निर्माण झाली, आमच्या सायलेजला भाव चांगला मिळाला जो आम्ही अपेक्षित ठरला होता. तर आम्ही त्या वर्षी जवळजवळ प्रत्येक शेतकऱ्याला टनामागे 300 रुपयाचा बोनस दिला. अशा पद्धतीने त्यांना एक आता खात्री झाली की आपल्याला याच्यातनं निश्चित चांगलं उत्पन्न मिळतं आणि आपल्याला मजुरांची पण फार जे काही टेन्शन असतं शेवटचं, बऱ्याच वेळा मजुरी योग्य वेळी योग्य दिवशी मजूर न मिळाल्यामुळे बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचं नुकसान होतं किंवा मजुरीचे रेटही वाढून जातात आणि मग त्याचं सगळं आर्थिक गणित कोलमडतं. त्याच्यामुळे हे 2-3 त्याचेच फायदे खूप मोठ्या प्रमाणात त्यांना मिळत आहेत. आणि काहींकडे स्वतःचे जनावरं आहेत, आजूबाजूचे शेतकरी त्यांना हा उत्कृष्ट क्वालिटीचा जो सायलेज आहे तो कन्सेशनल रेटमध्ये आमच्या सदस्यांना आम्ही तो देत असतो.